तर आज मी निघालोय गावी पुन्हा एकदा. मी घाबरतोय कारण ती गाडी एकदा चालू झाली म्हणजे फास्ट निघाली की थांबत नाही. तर ट्रेन पकडली आहे, पण मला ना या ट्रेनचा खूप राग आहे. माझी मावशी जेजुरीच्या पहिल्या पायरी बसून या, चला.
शिवाजी महाराज की
जय.
रिझर्वेशन आहे.
मॉर्निंग मित्रांनो, तर आज मी निघालोय गावी पुन्हा एकदा. पण आज एका लग्न अटेंड करण्यासाठी निघालोय. सो आता काली काल रात्रीच निघायचं होतं, पण मामाला जमलं नाही, त्याचं काम होतं. मी आणि मामा आता निघालोय नांदगावला. मामाच्या मुलीचं लग्न आहे, म्हणजे त्या नाही, मामाच्या मुलीचं लग्न अटेंड करायला चाललोय. आता मी का चाललोय हे नंतर सांगेल. मित्रांनो, मी आता आहे डोंबिवली स्टेशनला आणि आपल्याला इथून कल्याण जायचं आहे. आणि आपली सव्वा सातची काशी लो म्हणजे काशी लोकल लोकल नाही सॉरी गाडी आहे आपली एक्सप्रेस, ती पकडायची आहे. मामा गेला तर गाडी पार्किंग करायला, तो आला की आपण पटकन कल्याणला जाऊया. अच्छा, आणि मग आपण जाऊया कल्याणला. मित्रांनो, सहा सेहेचाळीस झाले, अजूनही टिटवाळा ट्रेन आली नाही आहे. तिकडे ती काशी गाडी निघाली आहे, घाटकोपर क्रॉस केलं आहे. मी घाबरतोय कारण ती गाडी एकदा चालू झाली म्हणजे फास्ट निघाली की थांबत नाही आणि ते होल्ड भरपूर घ्यायला लागतो आपला. पटकन काय करून आली आली लोकल आली, चला टिटवाळा ट्रेन आली, टिटवाळा ट्रेन पकडून कल्याण जाऊया. लवकर आलोय खरं, पण अजून ट्रेन नाही आली आहे. दोन ट्रेन गेल्या आहेत, आता याच्या मागे आली तर येईल काशी. आणि ती डोंबिवली क्रॉस केलंय, तर मे बी हिच्यानंतर तीच लागणार आहे. काय इथं तिकीट असेल देव जाणे. किती लक्झरियस आहे ना, फुल एकदम A C car type. Yup, Mercedes. लोक पेपर वेपर वाचतात. याच्यामध्ये सगळ्यात जास्त टेन्शन विमलवाल्यांना आहे. शाळेला थुंकायला जागाच नाही ना, काच कुठे खाली करणार, बाथरूम शोधत बसायला लागेल. तर ट्रेन पकडली आहे, पण मला ना या ट्रेनचा खूप राग आहे. सरळ बोलतो मला युपी युपीवाल्यांच्या लोकांचा युपीच्या लोकांचा लय राग आहे ना. ते त्यांच्या लोकांना माणुसकी दाखवत ना आपल्या लोकांना माणुसकी दाखवत, अजिबात माणुसकी नसते त्यांच्यात. आता तो तिकडे कोपऱ्याला झोपून बसलाय, एक जण बसू शकतो पण एवढा आरामशीर असताना त्यांना माहिती आहे भुसावळच्या नंतर गाडी खाली होते, तरी मुद्दाम ते करणार. यांना असा झोपायला पाहिजे एक दिवशी, साप जो साल्टा काढली पाहिजे एकेकाची. मित्रांनो, सव्वा सातची ट्रेन पकडली, आपल्याला जवळजवळ नांदगावला जायला साडे अकरा वाजता. आणि बघू शकताय नेहमीप्रमाणे उत्तर प्रदेशच्या लोकांनी त्यांच्या गावी नेण्यासाठी टेबल फॅन, परत भरपूर काही काही अशा गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे लोक चुत्यासारखे उभे राहतात आणि फक्त गंमत बघतात, काही बोलू शकत नाही कारण ही लोक सी एस टीवरून बसून येतात. हां, पुढे इकडे डोका आहे रे मामाला, आमचे डोका आहे, जाम डोका आहे. आता कधीही कधी मी या ट्रेनमधून निघतो आणि मोकळा श्वास घेतो असं झालंय, गुदमरायला होतंय.
तिला थोडं बसायला मिळाले. तर इथं काय झालं, हा जो दिसतोय ना रेड टी शर्टवाला, त्याला मी काय बोललो की पाच मिनटं मला बसायला दे, माझे पाय दुखत आहेत, खूप वेळ उभा आहे. तो बोलला तू अगर बैठेगा तो मैं क्या करेगा. आता तो उठला तर मी असं बसलोय ना, त्याला बसूनच देत नाही. पर पंगा घ्या पण आमच्याशी नाही. आणि आमच्या इकडच्या ट्रेनची खासियत माहिती आहे काय, इकडचे जे ट्रान्सजेंडर आहेत ते आमच्याकडून कधीच पैसे घेत नाही मराठी लोकांकडून, त्यांना माहिती आहे. आणि यांच्याकडून वीस वीस आरामात काढतात. चला आता इथून आपल्याला अजून जवळजवळ दोन तासाचा प्रवास पार करायचा आहे. कारण आता नाशिक, पुढे निफाड, मग अजून दोन तीन स्टेशन आहेत, मग मनमाड, मग नांदगाव. आपल्याला नाही म्हटलं तरी अजून दोन तास तर आरामात जाणार आहे. ठीक, मनमाडला आपल्याला श्याम काका मिळणार आहेत. मामा आमचा स्टोऱ्या वाचतो, केवढी आवड त्याला चापटं दट. याला ना, याला एवढी झापडी, त्याला झापड दिलं नाही, जाम मारला. तंबाखू खाल्ली इथं फेकली त्याने, इथं असा मारला ना त्याला, एक शांतच बसलाय. चला प्रवास एन्जॉय करूया. मित्रांनो आता आपण फायनली आपण नांदगावला पोहोचलोय. भरपूर गर्दी आहे. चाचा घंटा बदल होत नाही, सरकतच नाही काका. यांना आतमध्ये जागा करून दिली मस्त. बाहेर जाऊया आपण, काका भेटणार आहे परत, काकाला भेटून <laughs> डिवॉइन आपल्याला काका भेटणार आहे. आणि काकाला भेटून आपल्याला पुढे लग्नापर्यंत काकांते येणार दुसरे, ते गाडीवर कॅरी करणार आहे. सो आता आपण इथून पुढचा प्रवास आहे तो पहिले उतरूया, भूक लागली काहीतरी खाऊया, नाही तर सरळ लॉजवर म्हणजे हॉलवर जाऊनच खाऊया. चला कारण आपण उतरलो नांदगावला. ट्रेनमध्ये एवढी मजा आली ना, काय सांगू तुम्हाला. फार युपीवाल्यांची फार I my बहीण एकत्र करून टाकली. <laughs> मामा मामाला कळलं असेल माझ्याबरोबर येणं म्हणजे खूप एन्जॉय का मामा. हा चला आता काका भेटतील, पुढे दुसरे काका भेटतील, मग तिसरे काका भेटतील, सगळेजण एकत्र जाऊया. मामाचे सगळे भाऊजी आहेत.
आले ना माझ्या शब्दावर घ्यायला,
अरे देवा देवा समोर उभे आहेत बघ, तेव्हा समोर उभे आहेत बघ. <laughs> मग मामा शब्द, मामा की बोली बंदूक की गोली.
माझ्या शब्दावर घ्यायला आले ना.
हे आहे नांदगाव स्टेशन, म्हणजे माझ्या मम्मीचं गाव, मम्मीच्या मम्मीचं गाव, पप्पांच्या मामाचं गाव, भरपूर काय. खरं तुला पाया पडून नमस्कार, परत तुझ्या गाडीत चढणार नाही मी. गर्दी नाही मामा, इकडे बसले ते बघ.
रिझर्वेशन आहे,
हा हा यांचे रिझर्वेशन आहेत,
रिझर्वेशन आलं पण असंच खाली बसलेलो.
यांची तोंडा पाहिले रिझर्वेशन याचे. आपण ऐंशी तिकीट काढला ना गप जायचं, ज्या डब्यात आहे त्या. खूपच कंटाळलोय अक्षरशः. आता मम्मी ते सगळे तिकडे आहेतच, पप्पा पण आलेत. पप्पांनी तर सकाळी पाच वाजता फोन केलेला, निघाले की नाही, निघाले की नाही. आता काकांनी अकरा वाजता मनमाड काढलेलं, त्यांना इकडे आले एक तास लागला, फक्त पंधरा मिनिटाचा रूट होता, आमच्यामुळे ते थांबलेले. हो चला आता काहीतरी पेटपूजा करूया, लय भूक लागली.
हा आहे मंगल कार्य लॉन्स आणि आता सगळं वराड आलेलं आहे. नेहमीप्रमाणे घोडा पण रेडी आहे आणि इथं फोटोग्राफर आपला ज्याचे ज्याच्या कॅमेऱ्याने आपण ड्रोन यूज घेतलेलं म्हणजे तो आपला तेजस तो आहे, तो सुद्धा आहे. सो आता तो फोटोग्राफीमध्ये व्यस्त आहे. आपण चला आतमध्ये जाऊया. माझी मावशी <laughs> काय आलं काय आणलं?
पैसे सुट्टे आहेत का काय? दहा दहा वीस वीस.
लग्नाला पोचलोय. या माझ्या सगळ्या आई साहेब आणि मामी साहेब सगळ्या बसलेले आहेत. इकडे आमच्या मामी आले नवरा मुलीच्या. नाही नाही लक्ष नाही मामी, खरं लक्ष नाही. सगळे आलेत. असं सेटअप आहे. आमची मामी बघा कशी बघते. आता नवरदेव जवळजवळ आलेला आहे. हा आमचा सोनू, तुम्हाला माहिती आहे सोन्या पंपू, तर सगळे आलेले आहेत. आपण लग्न आता बघूया सगळं. तोपर्यंत जरा माझ्या आईशींना भेटतो, नाही तर माझा जीव घेतील. ए पै जेजुरीच्या पहिल्या पायरी बसून या चला. हो मामी, जेजुरीच्या पहिल्या पायरी बसून या, पहिल्या पायरी बसून जा चला. पाच पायऱ्या चढल्या लागल्या. बस बस पाच पायऱ्या झाल्या.
आता सगळ्यांना वाकवा आणि एकच फोटो.
ओके, कंटाळू नका म्हणजे बस. सगळ्यां सगळ्यां सगळ्यांचं डायटिंग चालू करायचंय, सगळ्यांचं डायटिंग चालू करायचंय. हे सगळ्या मम्मीच आहेत माझ्या, सांगतोय. काय काय आज सांगितलं तेच त्यांना. परत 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 बरं वाटलं बरं वाटलं परत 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 परत. ए ए मावशी मस्त वाटलं, परत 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 परत. ए ए ये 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 जा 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 जा. इथं पण गाईड करतोय मी. आपले ड्रोनवाले आहेतच, गावातलेच आहे आपल्या.
श्री पांडुरंग दामोदर परीट
तदेव लग्नं सुदिनं तदेव बलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहस्मरामि.
मित्रांनो, आपण आता जेवायला बसलोय.
लगेच निघणार टपू आणि आम्ही पण रिझर्वेशन आहे.
मामी, मम्मी, कझन्स सगळे आज एकत्र जेवायला. सोनू कुठे गेला काय आहे ना? गली गँग बॉय. चला आता जेवूया. अरे तू उभी आहेस अजून मानसी, जेव ए जेव जेवूया. आमच्या मावशीने आम्हाला आईस्क्रीम पार्टी दिली. चल तू हसते. हा मग मला दिली बा तिने.
मग तो माझा लेक नाही का ग, तो लहानच आहे ना तो पण.
मग मग तिने मला दिली. गाडीत कोण कोण आहे? आता सगळेच निघाले मुंबईला. मी आता जाणार आजी बरोबर तिच्या भावाच्या गावी, तिच्या बाबांच्या गावी, आणि मग सकाळी. बसा बसा. कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्याला आपला निरपूरचा भाऊ भेटलेला आहे वैभव, आणि त्यासोबत सगळे सटाण्याचे जे फोटोग्राफर्स आहेत ते सगळे आहेत. सो यांनी आज म्हणजे हे तीन दिवसपासून इथं शूट करतायत. त्यामध्ये त्यांनी हळदी घेतली, परत मेहंदी घेतली आणि आज लग्नाचं करतायत. परत त्यांना आज मांडवची पण ऑर्डर आहे, पण बघूया ते मॅनेज झालं तर ते ऑर्डर करतील. म्हणजे फोटोग्राफरची लाईफ अशी आहे मित्रांनो की महिन्यातून तुम्हाला चार ऑर्डर मिळाले ना तर तुमचा महिन्याचा खर्च निघतो, पण चौथ्या दिवशी उठण्याची ताकद नसते. <laughs> हे खरी गोष्ट आहे. सो हा ड्रोन फ्लाय करतो. आपण मागच्या वेळी जे याच्यातले व्हिडिओ घेतलेले जत्रेमधले, तो ड्रोन याचा आहे आणि याच्या ड्रोनमध्ये आपण ते व्हिडिओ कॅपिटलाइज केलेले. खूप चांगलं चांगलं व्ह्यू व्ह्यू मिळालं आपल्याला. आज पण त्याने घेतलेत आणि अजून चांगलंच काम करतायत. आपल्याला पण पुढे स्टार्टअप घ्यायचं या गोष्टीमध्ये, कारण आपल्याला पण प्री वेडिंग या क्षेत्रामध्ये चांगला इंटरेस्ट आहे व्हिडिओग्राफीमध्ये. बघूया काय होतं, यांची मदत आहेतच, गावचे आहे सगळे आपले. <laughs> पैसे नाही बोलत आहे, म्हणजे कॅमेरा वगैरे कधी गरज लागली किंवा ते स्वतः लागले ड्रोनसोबत तर ते आपण मॅनेज करू शकतो. मित्रांनो, आपण आता तुम्हाला माहिती द्यायला ओळखतोच तुम्ही तेजस, आपण ड्रोनचे शॉट घेतलेले तेव्हा हाच होता.
यात्रेच्या टायमाला घेतला.
हा यात्रेच्या टायमाला हाच होता. आणि आपण बाहेर जे व्हिडिओज घेतले, बाहेर जो होता तो त्याचा मोठा भाऊ आहे आणि आम्ही तिघं निरपूरकर आहोत, म्हणजे हे आम्ही एकाच गावाचे आहोत, बागलाणकर आहोत.
बागलाणकर.
आणि इकडे जेवढी इंटायर कॅमेरामॅन कॅमेराची टीम आहे ती सगळे काही मालेगावचे आहेत, काही सटाण्याचे आहेत. म्हणजे हे जे जे बाकीचे जेवढे सगळे आहेत सगळे याला अटॅच आहेत. आणि हा भेटला मला मला माहीत नव्हतं की याच्याकडे ऑर्डर आहे. <laughs> सो मला आता मी बाहेर आलो, वैभव बघितला, आतमध्ये हा बघितला, फोटो मस्त काढून घेतले, इंस्टाग्रामवर टाकले, इंस्टाग्राम चेक करा.
चेक करा तुम्ही रोहित काय Rohit Pawar Rohit Pawar walks वर चेक करा तुम्ही.
Pawar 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 blogs. <laughs>
या भाऊने फोटो काढले तिथं आपले, ते आता पोस्ट पडतील तिथं संध्याकाळपर्यंत पडून जातील का नाही.
या भावने आता संध्याकाळी जवळजवळ सहा वाजायला आलेत, एक फोटो टाकूनच देतो लगेच.
सहा वाजायला आले. सनसेट एक नंबर आहे इथं, काही विषय नाही. डायरेक्ट महाबळेश्वर सारखं डायरेक्ट फिलिंग, एकदम थंडगार हवा येते. दिवसभर इतकं ऊन लागलंय, पण मग आता संध्याकाळी मस्त चिल्ड हवा येते इकडून तिकडून, नजारा एक नंबर आहे, काही विषय नाही. डायरेक्ट पाय सारखा नजारा आहे. फक्त पाणी पाहिजे होता इथं, पाण्याची कमी आहे फक्त इथं थोडीफार, म्हणजे इतकी कमी आहे पाण्याची इथं की डायरेक्ट त्यांना प्यायला सुद्धा पाणी नाही, इतके हाल आहे डायरेक्ट.
पाण्याची कमी सध्या नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी आहे,
म्हणजे आम्ही तीन दिवसापासून इथं आलोय ना, आम्ही डायरेक्ट बिसलर यांचे डायरेक्ट बॉक्स आणले आहे, तीन चार बॉक्स आणले डायरेक्ट, सगळे संपले आज डायरेक्ट.
बेकार हाल,
आज स्वतः आम्ही जारचं पाणी पितोय, जारमध्ये बी दुपारपर्यंत होतं बरं चिल्ड पाणी, दुपारपासून पूर्ण नॉर्मलच येत आहे पाणी.
नॉर्मल जाम
आता तर पाणीच दिसत नाही, जार बी दिसत नाही, पाणी बी दिसत नाही, इथं टपरी बी नाही पाणी घ्यायला.
लय लांब आहे. गेलेलो मी, टपरी बघितली मी, भरपूर लांब आहे.
बस बस, लावा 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 लावा. कॅसेटवाला आणा ना, कॅसेटवाला आणा बा, कॅसेटवाला बोलवा. ते कुठे गेले? कॅसेटवाला बोलवा ना, कॅसेटवाला बोलवा ना. पाय धुतले का ग? पाय धुतले का?
भाव्या नाही नाही तिकडे काय फोटो काढतोय तो. मित्रांनो, सूर्य मावळतीला आलेला आहे आणि किती सुंदर नजारा आहे. पावसाळ्यात अजून सुंदर दिसतंय इथं खरं सांगायला गेलं तर. आता हा पुढचा नांदगाव नांदगाव विभाग आहे, हे पूर्ण नांदगाव शहर आहे आणि इकडून माझ्या मम्मीच्या गावाला जाणारी वाट आहे. तर हे पहिला रस्ता खराब होता, मी लहान होतो तेव्हा, आता खूप चांगला झाला आहे बऱ्यापैकी. आणि हा मंगल कार्यालयाचा I think रूमचं काम चालू चालू आहे, अजून थांबलेलं आहे. आणि समोरचा जो व्ह्यू आहे, मला खरं तर ड्रोन फ्लाय करायचा होता, ड्रोन फ्लाय करताना आला, कारण त्यांना पण खरं कंटाळले ते, बॅटरी पण हवी त्यांना. संध्याकाळी मांडवला जायचं म्हणतात, मांडव ना सॉरी वरातीला. आता बघूया. माझी इच्छा जरा मू मूड मूड ऑफ झाला, कारण मला एवढा सुंदर सनसेट आहे ना कॅप्चर करायचा होता माझ्या मागे, बघू शकता.
हा दिवस जाता जाईना झालाय. घरी कधी जाणार, थोडा रेस्ट करावं, परत सकाळी मम्मीच्या भावाकडे म्हणजे आज मम्मीच्या मामांकडे म्हणजे बाबांकडे जायचं आहे. खूप प्रवास मोठा आहे. आता माझे जेवढे फंटर होते मावशी वगैरे सगळ्या गेल्या मुंबईला, मी राहिलो आजीसाठी, कारण उद्या तिला सोबत घेऊन यायचं आहे. मामी पण आहे. जाऊ द्या चला, एक दिवस उद्या नाईटच आहे, जाऊया आरामात, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण मला ह्या वेळेस म्हणजे ह्या टायमिंगला माळेगावला हवं होतं मम्मीच्या भावाकडे, सॉरी मामाकडे, कारण तिकडं डोंगराळ प्रदेश आहे, म्हणजे डोंगरावर त्यांचं घर आहे आणि तिथून हरिण म्हणा किंवा मोर म्हणा ह्या वेळेस प्रचंड बाहेर निघालेले असतात आणि खूप सुंदर नजारा आहे. मला तो व्ह्यू कॅप्चर करत होता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, कधीतरी नशिबात येईलच. चला आता आतमध्ये जाऊया, घरी निघायची तयारी करूया. मित्रांनो मी आता पोचलो आहे मस्त मामाच्या घरी आणि आता आपण मस्त ना जेवूया आणि झोपूया, कारण उशीर झालेला आहे आपल्याला. परत उद्याचा दिवस पण एक्सप्लोअर करायचा आहे. आणि अजून एक ट्विस्ट आला आहे आजच्या दिवसामध्ये की आपल्याला उद्या मुक्काम करायचा आहे मामाच्या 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 गावी. सो आपल्याला उद्या तिकडचं पण भरपूर बघायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथे एंड करतो, भेटूया पुढच्या व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night.